धनगर आरक्षण प्रश्नी एकनाथ खडसे यांची मंत्री गिरीश महाजन यांच्यासह राज्य सरकारवर आज दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता पहूर येथे टीका. नेहमी संकटात धावून जाणारे संकटमोचक आता कुठे गेले असा सवाल एकनाथ खडसे यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्यावर टीका करताना उपस्थित केला आहे. धनगर समाजाला आरक्षण मिळण्याच्या मागणीसाठी जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यात पहूर येथे धनगर समाजाच्या वतीने साखळी उपोषण केले जात आहे. एकनाथ खडसे यांनी उपोषणस्थळी भेट दिली असून खडसे यांनी म्हटले आहे की संकटमोचक म्हणून फिरणारे कधी मनोज जरांगे यांच्याकडे जातात, ओबीसीकडे जातात, कधी कुठे जातात, मात्र धनगर समाजाच्या मागण्यांसाठी सुरू असलेल्या आंदोलनात का येत नाही, तर इथे येण्याची त्यांची हिंमत नाही का? कारण आपण दिलेला शब्द पालन करण्याची क्षमता नाही, त्यामुळेच आंदोलन तीव्र होत असताना त्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. बाहेर फिरत आहे, दुरून गंमत पाहत आहे, म्हणून धनगर समाजाने यांना खऱ्या अर्थाने धडा शिकवायला हवा. सरकारने धनगर समाजाच्या मागणीकडे लक्ष द्यावे, कोणावर अन्याय होता कामा नये, असे एकनाथ खडसे यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्यावर टीका करताना म्हटले आहे. धनगर आरक्षणाप्रश्नी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी बऱ्याच वेळा घोषणा केल्या होत्या, मात्र वीस वर्षापूर्वी या मागणीसाठी अटल बिहारी वाजपेयी यांनी या मागणीला आपला पाठिंबा राहील असं म्हटलं होतं, मात्र अद्याप धनगर समाजाला न्याय मिळाला नाही. पहिल्या कॅबिनेट बैठकीमध्ये निर्णय घेऊ म्हणणारे आज आंदोलनाच्या भेट द्यायला देखील तयार नाहीत. सरकारला नव्याने मागणी केली जात नाही आहे. सरकारने देवेंद्र फडणवीस यांनी जो शब्द दिला आहे त्याचे पालन करावे एवढीच अपेक्षा असल्याच्या भावना माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी व्यक्त केल्या आहेत.
धनगर, हटकर वगैरे त्यातल्या पोट जाती आहे. आणि या ठिकाणी खरं म्हणजे लोकप्रतिनिधी सरकारच्या येऊन भेट द्यायला पाहिजे होती. त्या धनगर समाजाच्या काय मागण्या हे ते ऐकून घ्यायला पाहिजे होतं. नेहमी संकटामध्ये धावून जाणारे संकटमोचक आता कुठे गेले? नेहमी प्रत्येक ठिकाणी जरांगेकडे जातील, ओबीसीकडे जातील, इकडे जातील, तिकडे जातील, मग धनगर समाजाकडे काय येत नाही? कारण धनगर समाजाकडे येण्याची यांच्याकडे हिंमत नाहीये आणि आपण दिलेला शब्द पालन करण्याची क्षमता आता यांच्यामध्ये नाही. आणि त्यामुळे आंदोलन अधिकाधिक तीव्र होत आहे, त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही.
बाहेर फिरतायत, गंमत पाहताय. म्हणून आता माझं धनगर बांधवांना विनंती आहे की आता यांना खऱ्या अर्थानं धडा शिकवण्याची आवश्यकता आहे. जर तुम्ही आम्ही मागणी केलीच नव्हती, म्हणजे मुळामध्ये मला माहित आहे की धनगर समाजानं फार पूर्वी, तुम्हाला इतिहास जर सांगायचा असेल वीस पंचवीस वर्षापूर्वीचा, तर फार कमी लोकांकडून अशा स्वरूपाची मागणी होती. पण सोलापूरला मोठं अधिवेशन घेतल्यानंतर ते मागणीची तीव्रता वाढली आणि हळूहळू सरकारने पण त्याला हवा दिली. सरकारने हवा दिल्यानंतर मग राज्यभरामध्ये धनगर समाज जागा झाला आणि आपल्या न्याय हक्कासाठी तो संघर्ष करायला लागला. आता माझं सरकारला एवढंच आहे की या ठिकाणी लक्ष घालावं, लवकरात लवकर त्यांना न्याय मिळेल, धनगर समाजाला न्याय मिळेल अशा स्वरूपाची व्यवस्था करावी. कोणावर अन्याय करावा अशी भूमिका नाही, पण आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, आमचा जो हक्क आहे. त्यामुळे न्याय मिळण्याच्या दृष्टीनं पावलं उचलावी एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. येळकोट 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 येळकोट.